शुक्रवारी रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं वातावरणाचा नूर पुरता पालटून टाकलाय. त्यामुळे सोलापूर शहर आणि परिसर चांगलं जलमय झालेलं पाहायला मिळतंय.
रोहिणीच्या जलधारा बरसल्यानंतर पुढं मात्र पावसानं चांगलीच ओढ दिली. राज्यात इतरत्र पावसाचं वातावरण असताना इकडं सोलापूर जिल्हा मात्र वरुणराजाच्या प्रतीक्षेत होता. दररोज ढगाळ हवामान असायचं, परंतु पावसाचा पत्ता नसायचा. तसं पाहिलं तर जुलै महिन्यात सर्वाधिक पाऊस होणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ओळख आहे. असं असलं तरी या पावसानं हुलकावणी दिली होती. शेतकऱ्यांनी जूनमध्ये आपल्या पेरण्या पूर्ण केल्या आणि सर्वांनाच पावसाची प्रतीक्षा होती. जुलै महिना देखील असाच जातो की काय अशी शंका होती. काहीशी चिंता व्यक्त होत असतानाच मागील 3 ते 4 दिवसांपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसानं आपली जोरदार हजेरी लावली. ग्रामीण भागातून जलमय अशी स्थिती नजरेस पडली. यामुळं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त झालं. इकडं सोलापूर शहर परिसरात देखील पावसानं जोरदार कमबॅक केलं. काहीशा मोठ्या पावसानंतर शुक्रवारी रात्रीपासून संततधार कायम राहिली. या पावसानं शहर परिसर हा मोठ्या प्रमाणात जलमय झाला. सखल भागात तळी साचून राहिली. रात्री सुरू झालेला पाऊस हा कायम राहिला. लोकांना भिजतच आपलं कार्यालय गाठावं लागलं. पावसात विद्यार्थ्यांना सोडताना पालकांना कसरतच करावी लागली. एकूणच सोलापूरकरांचा दिनक्रम हा पावसातच सुरू झाला. दुपारपर्यंत हा संततधार पाऊस कायम होता. शुक्रवारी सकाळी 8:30 ते शनिवारी सकाळी 8:30पर्यंत 14 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, तर दुपारपर्यंत 17 मिलीमीटर इतका पाऊस शहर परिसरात झाला. सायंकाळी पुन्हा या पावसानं हजेरी लावली. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या आठवड्यात पावसाची स्थिती चांगली राहील. मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उजनी धरणानं शंभरी गाठल्यानं शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे, तर दुसरीकडं शहरासह जिल्ह्यात दमदार पावसामुळं बळीराजाची चिंता मिटली आहे.